भावनांची अभिव्यक्ती ही मानवी मनाची नितांत गरज असते आणि त्या अभिव्यक्तीचं सशक्त माध्यम जर कुठलं असेल तर ते संगीत आहे. आणि या संगीतावरती एक सुंदरसा चित्रपट subodh bhave आणि त्यांची टीम घेऊन येते. माझ्यासोबत subodh दादा आहे. काय सांगाल, नवीन वर्ष आहे आणि हा नवीन चित्रपट आहे, काय नेमकं भावना आहे?
तू सुरुवात इतकी सुंदर केलीस की त्याच्यासाठी आधी तुझं अभिनंदन आणि तुला खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. तू जे व्यक्त केलंस तेच कारण आहे. संगीत हा आपला जगण्याचा भाग आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, लहानपणापासून आपण संगीत ऐकलंच नाहीये असं होत नाही. जाता येता आपल्या कानावरती घरात आपल्या आई लावलेल्या रेडिओवरचं गाणं असेल किंवा आपल्या आजीनी काहीतरी ओवी म्हणत असेल, भजन म्हणत असेल, अभंग म्हणत असेल. त्यामुळे संगीत हा आपल्या जगण्याचा भाग आहे, कारण तो निसर्गाचा पहिला सा आहे किंवा आ आहे आणि ते आपल्यापासून इतकं दूर नाही आहे. आपण सगळेजण संगीतप्रेमी आहोत आणि ते वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला ऐकायला आवडतं, आपल्यापर्यंत पोहोचलेलं आवडतं आणि त्याच संगीताला केंद्रस्थानी ठेवून त्याच्या भोवती आखलेली ही कथा म्हणजे संगीत मानापमान, जी एक संगीतमय परिकथा आहे, संगीतमय प्रेमकथा आहे.
संगीत नाटक हा आपल्या नाट्यसृष्टीला एक सुंदरसा वारसा लाभला होता, मात्र अलीकडच्या काळात फार ती नाटकं कमी झाली. अशा नाटकांचं चित्रपटामध्ये आपण रूपांतरण करावं ही कल्पना मुळात कुठून आली?
मला एक अशी गोष्ट हवी होती ज्या गोष्टीवरती मला एक उत्तम संगीतप्रधान चित्रपट करता येईल आणि ती गोष्ट शोधत असताना संगीत मानापमान हे नाटक वाचनात आलं आणि मला असं वाटलं की याच्यावर एक फार छान म्युझिकल फेरीटेल किंवा म्युझिकल फॅन्टसी होऊ शकते चित्रपटाच्या माध्यमातून. आणि मग त्याच्यावरती लिखाण करायला सुरुवात केली. अनेक वर्ष त्याच्या लिखाणात गेली. मग ही सगळी सुंदर टीम बरोबर एकत्र आम्ही आलो आणि हा चित्रपट घडला.
एक शेवटचा प्रश्न, कट्यारमध्ये सुद्धा शंकर महादेवन सोबत होते, आता सुद्धा आहेत. शंकर महादेवांशी काही पर्सनल बॉन्ड आहे का विशेष?
<laughs> त्यांच्या नावातच सगळं आहे ना, शंकर पण आहेत आणि महादेवन पण आहे. त्यामुळे जिथे शंकर आहे तिथे ओंकार आहे आणि जिथे ओंकार आहे तिथे सगळंच आहे. त्यामुळे शंकरजी, मला असं वाटतं की मी काय म्हणतो की आपण जर परमेश्वराला भेटणं खूप अवघड असतं, पण ज्यांना परमेश्वराला भेटायचं आहे त्यांनी शंकरजींना भेटावं. ते एकत्र समाधान तुम्हाला त्यांना भेटण्याचं मिळेल, कारण इतकं त्यांच्यामध्ये देवत्व आहे, त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये आहे आणि त्यांच्या म्युझिकमध्ये पण आहे. कारण कट्यारसारखं एक अभिजात कलाकृती सिनेमाच्या माध्यमातून आणताना असेल किंवा संगीत मानापमानसारखी अभिजात कलाकृती सिनेमाच्या माध्यमातून आणताना असेल, संगीताबद्दल ते कलाकार म्हणून, माणूस म्हणून ज्या पद्धतीचा विचार करतात आणि ज्या प्रकारची मांडणी करतात, संगीताच्या परिघाच्या बाहेरची असलेली लोकंसुद्धा ते संगीताच्या परिघामध्ये घेऊन येतात. ही त्यांची शक्ती आहे शंकरजींची. आणि मला असं वाटलं की अशा एका शक्तिशाली माणसाबरोबर मला काम करता आलं हेच मी माझं भाग्य समजतो.
सुमित दादा सुद्धा त्या टीममध्ये आहे. मला तुला विचारायचं की अत्यंत नम्र स्वभाव किंवा पोलाइटनेस तुझ्यामध्ये आहे, पण असं असताना सुद्धा एवढी विलनची भूमिका डायरेक्ट दिली, कसं कसं कशी भूमिका?
एकतर तू छान बोलला, तिकडेच मी जरा हे झालो की विनम्र वगैरे असं बोललो, पण thank you, thank you. काय आहे की नट म्हणून आपण सतत काही ना काहीतरी वैविध्यपूर्ण करण्याच्या शोधात असतो, काहीतरी वेगळं यावं वाटायला, नाहीतर सरधोपट मार्ग तर आहेच आपला की हो बाबा पैसे कमवायचे तर मग हे काम करत राहणं फार गरजेचं आहे म्हणून आपण करत असतो. पण कुठेतरी स्वतःला एक प्रकारचं एक आश्वासन मिळावं की हा नाही, आपण जे करतो आहोत ते योग्य आहे की नाही ते सतत पडताळून बघता यावं म्हणून मग अशी एखादी भूमिका तुमच्या वाट्याला येते आणि मग त्यात तुमचं सगळं पणाला लागतं आणि तुम्ही किती सकस आहात, तुम्ही किती काय काय करू शकता, तुम्ही तुमची झेप, तुम्ही आतापर्यंत कसं असतं, नटाला रियाज नाहीये, नटाला हा अनुभव आहे. आम्ही काय सकाळी उठून हॅमलेटमधले स्वगत नाही म्हणत नाही का, कारण प्रत्येक रोल वेगवेगळा असतो.
खरं.
तर त्यामुळे आमच्या गाठीशी काय आहे तर अनुभव आहे. तर आता 40 वर्ष अभिनय करतोय, या 40 वर्षात मी काय काय जमावलेलं आहे ते कुठेतरी पुरून पुरून वापरायचं असतं. तर जेव्हा अशी एखादी भूमिका येते तेव्हा मग तुम्हाला तुमच्या सगळ्या फाईल्स ज्या असतात त्या पुन्हा एकदा चाळाव्या लागतात आणि त्यातनं काहीतरी वेगवेगळे स्वर काढावे लागतात. जसं गाण्याच्या बाबतीत आहे तसंच आहे, हा एक रागच आहे, वेगळ्या पद्धतीचा राग आहे, लोकांना त्याचा राग यावा हे अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीचा एक रोल मला सुबोधने देऊ केला आहे.
काय सुरेख बोललोय म्हणजे खरंच.
तर मला मला फार बरं वाटलं की नाही नाही आता सुमित हा कॉमेडी करतो किंवा सुमित हा अशाच प्रकारची भूमिका करतो असं न करता सुबोधने मला हा रोल दिला, त्यासाठी मला मला खूप अप्रूप आहे या गोष्टीचं.
वैदेहीताई सुद्धा आहे. काही तुमचा अनुभव कसा राहिला या चित्रपटामध्ये?
सगळे इतके छान छान गोष्टी बोलताय, त्याचं कारण हेच आहे की आम्हाला सगळ्यांनाच हा सिनेमा बनवताना प्रचंड आनंद मिळालाय आणि तोच आनंद लोकांनाही घेता यावा म्हणून आम्ही आता 10 जानेवारीची आतुरतेने वाट पाहतोय. जिओ स्टुडिओज, निखिल साने, सुनील फडतरे आमचे सगळे निर्माते, subodh bhave आमचे दिग्दर्शक, ह्या सगळ्यांनी एक खूप गोड स्वप्न पाहिलंय आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी आणि त्या निमित्ताने आपल्या भेटीला एक परिकथा येणार आहे आणि त्या परिकथेचा एक मी भाग आहे, याचा खरंच मला खूप आनंद आहे. आणि आता फक्त उत्सुकता आहे की लोकांना कधी हा चित्रपट पाहायला मिळेल आणि त्यांची काय प्रतिक्रिया असेल.
एक मला फक्त शेवटचा प्रश्न सुबोध दादासाठी आहे.
हो हो हो,
सुबोध दादा, आयुष्यातला एक सुंदर प्रवास तू केलास. मला आठवतं, म्हणजे मी जेवढी माहिती घेतली त्यानुसार एका नाटकामधनं नाटक जमत नाहीये म्हणून काढून बॅकस्टेजचं काम तुम्हाला दिलं गेलं होतं, तो प्रवास आठवला आणि आत्ताचे subodh bhave आठवले, तर काय नेमका फरक या आयुष्यात जाणवतो?
मस्त आहे प्रवास आणि आत्ता बॅकस्टेजच काम आहे दिग्दर्शक म्हणून, त्यामुळे एक त्या कामामुळे एक नक्की झालं. मला असं वाटतं की जे जे तुझ्या आयुष्यात घडतं ते तुला योग्य पद्धतीने दिशा देण्याचं काम करतं म्हणूनच ते घडतं. कदाचित जर तेव्हा मला बॅकस्टेजचं काम किंवा मला अभिनेता म्हणून काढलं नसतं आणि एवढूशा झालेल्या कौतुकाने जर मी शेफारून गेलो असतो तर माझ्या कामावरती परिणाम झाला असता आणि नंतर मला चांगल्या पद्धतीने काम करता आलं नसतं. पण बॅकस्टेजला गेल्यामुळे या सामूहिक कलेचं महत्त्व मला कळलं. एका माणसाच्या जीवावर ही इंडस्ट्री चालू शकत नाही हे कळलं. जितका अभिनेता महत्त्वाचा आहे त्याहीपेक्षा जास्त पडद्यामागे काम करणाऱ्या एक तंत्रज्ञांची फळी ही तितकीच महत्त्वाची आहे की जे त्याच्यासाठी झटत असतात, नाटकासाठी असेल, चित्रपटासाठी असेल, मालिकेसाठी असेल आणि काम करत असतात. त्यामुळे ह्या सगळ्यांना जर एकत्र केलं तर एक फार सुंदर स्वप्न साकार होऊ शकतं, हे मला त्या बॅकस्टेजने शिकवलं.
मंडळी, रडून मिळवलेल्या सहानुभूतीपेक्षा लढून मिळालेल्या जखमा जेव्हा प्रिय वाटायला लागतात ना, तेव्हा माणूस आतुर होतो प्रत्येक संकटाला मातीत मिसळण्यासाठी आणि त्यातून साकारतं ते असतं खरं यश. तेव्हा हा चित्रपट नक्की पहा. गौरव मालक, Max Maharashtra, पुणे.